रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जनाबाईचा अभंग बोलणार आहोत माऊली. खूप सुंदर आहे. संतांचं महत्त्व सांगितलेलं आहे की संत पंढरीत येतात, कीर्तनाचा गजर करतात आणि मग त्या संतांच्या मेळ्यामध्ये माझा पांडुरंगा येऊन उभा राहतो आणि मग त्याच्या चरणांची, समचरणांची काय सांगू शोभा, किती सुंदर दिसते. मग त्या कीर्तनामध्ये संतांच्या रंग भरतो, मग ते हरिदास वैष्णव नाचू लागतात. मग तिथं माझे ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज गायन करतायत, कीर्तन करतायत. अशा संतांना मी शरण जाते किंवा शरण जावं प्रत्येक जीवाने, मानव जीवाने, की ज्या संतांनी पंढरपूरची वारी करून पंढरीमध्ये जाऊन वाळवंटामध्ये भगवंताचं हरिकीर्तन करावं, त्या कीर्तनामध्ये देवाने येऊन नाचावं, रंग भरावा कीर्तनामध्ये येऊन, अशा संतांना शरण जा असं जनाबाई सांगते. असा गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा. जैसे समचरणाची शोभा, जैसे समचरणाची शोभा, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा. रंग भारे कीर्तनात, रंग भारे कीर्तनात, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. सखा विरळा ज्ञानेश्वर, सखा विरळा ज्ञानेश्वर. नामयाचा जो जिव्हार, नामयाचा जो जिव्हार, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. जैसे समचरणाची शोभा, जैसे समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. ऐसा संता शरण जावे, ऐसा संता शरण जावे, जणी म्हणे त्याला घ्यावे, जणी म्हणे त्याला घ्यावे, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. जैसी समचरणाची शोभा, जैसी समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, देव उभा, देव उभा. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.